पालिकेचा निकाल सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लागलेले आहेत. त्याच्यामध्ये वेंगुर्ला आणि सावंतवाडी या दोन्ही शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षाचे उमेदवार सावंतवाडीमध्ये श्रद्धाताई भोसले आणि वेंगुर्ल्यामध्ये राजन गिरबजी हे दोन्ही मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. खालतीही पॅनल म्हणून पण सावंतवाडी आणि वेंगुर्ल्याच्या जनतेने भारतीय जनता पक्षाला अतिशय चांगली साथ दिलेली आहे. मालवणमध्ये शिवसेनाच्या नगराध्यक्षाचे उमेदवार वरडकर मॅडम त्या निवडून आलेल्या आहेत आणि कणकवलीमध्ये शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकरजी हे निवडून आलेले आहेत. सर्वात प्रथम जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी ह्या सगळ्या विजयी उमेदवारांना, नगराध्यक्ष आणि नगरसेवक या सगळ्या जणांचं मी मनापासून अभिनंदन करतो. यापुढे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या शहरांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या काही अपेक्षा आणि मागण्या निवेदनारूपी जे माझ्याकडे येतील, कुठलंही पक्षपाती न करता 100% न्याय देण्याची हमी आणि शब्द मी या निमित्ताने चारही नगराध्यक्षांना आणि त्यांच्या खालची नगरसेवकाच्या पॅनलला मी देतो. शेवटी जिल्हा नियोजन असो की अन्य नियोजनाची निधी हा जनतेचा पैसा असतो, अधिकार जनतेचा असतो आणि म्हणून या शहरांच्या विकासासाठी राजकारणाच्या पलीकडे जाणं, आता निवडणुका आज संपलेल्या आहेत, आता राजकारण करण्याचं काय कारण नाही, कारण ज्या निवडणुका या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि जे काय वातावरणामध्ये झाल्या त्याच्यामुळे आता ह्यापुढे विकास हाच केंद्रबिंदू मानून जी काय मदत सरकारच्या वतीने लागेल ती त्यांच्या सगळ्यांच्या मागे, निवडून आलेल्या सगळ्यांच्याच मागे उभी करण्याची जबाबदारी ही माझी असेल, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष म्हणून आमच्या कार्यकर्त्यांचं प्रामुख्याने मी अभिनंदन करीन की अतिशय चांगली लढत त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये दिली. वेंगुर्ला सावंतवाडीमध्ये तर कार्यकर्त्यांनी अतिशय जोमाने आणि जिद्दीने काम करून तिथे एक चांगला नगराध्यक्ष आणि चांगल्या फरकाने निवडून आणून खालतीही चांगल्या संख्येचे नगरसेवक निवडून आणण्यामध्ये कार्यकर्त्यांचाच मोलाचा वाटा आहे. यासाठी मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेन. मालवण असो, कणकवली असो, या दोन्ही शहरांमध्ये आमचे भारतीय जनता पक्षाचे सगळेच कार्यकर्ते अतिशय प्रामाणिक पद्धतीने लढले. कुठेही ते कमी पडले असे मी समजत नाही. पण शेवटी लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये जनतेच्या मताचा आदर ठेवायचा असतो. जनतेने जो काय निर्णय आम्हाला दिलेला आहे तो निर्णय आम्ही निश्चित पद्धतीने स्वीकारतो आणि त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळात पक्ष बांधण्याच्या दृष्टिकोनातून मालवण आणि कणकवली आम्ही काय काय निर्णय घेऊ शकतो, कुठे अजून सक्षम पद्धतीने लढू शकतो, संघटनात्मक अजून कसं घट्ट होऊ शकतो, त्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चित पद्धतीने पावलं उचलू. आणि म्हणून या सगळ्या अतिशय चांगल्या वातावरणामध्ये मी शिवसेनेचे कुडाळ मालवणचे आमदार, ज्यांच्याकडे कणकवली आणि मालवण ह्या दोन्हीचे प्रभारी म्हणून त्यांच्याकडे पद होतं, ते आदरणीय निलेशजी राणेंचं मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या जिल्हा प्रमुखांचं अभिनंदन करतो. अतिशय चांगली लढत त्यांच्या नेतृत्वाखाली मालवण आणि कणकवलीमध्ये शहर विकास आघाडीचं पण नेतृत्व आदरणीय निलेशजींनीच केलेलं होतं आणि त्यामुळे ह्या दोन्ही शहरामध्ये जो विजय मिळाला ह्याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे, म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. शहर विकास आघाडीचे सगळेच जे काही नेते मंडळी एकत्र येऊन त्यांनी शहराच्या विकासासाठी जे जे शब्द दिलेले, जे जे वातावरण निर्मिती केलेली, त्यांचंही मी अभिनंदन करतो. तर त्यांनी भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही कुठे कुठे कमी आहोत, कुठे कुठे कमी पडू शकतो ह्याच्यावर त्यांनी प्रकाश टाकला, जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि म्हणूनच त्यांना 8 नगरसेवक आणि नगराध्यक्ष त्यांना निवडून दिलेले आहेत. या सगळ्यामध्ये माझे जे जे सहकारी ज्या ज्या पदावर लढले, म्हणजे तिथे मालवणमध्ये शिल्पा खोत मॅडम असतील आणि कणकवलीमध्ये आमचे समीर नलावडे असतील आणि जेवढे <clears throat> लढलेले उमेदवार आहेत त्या सगळ्या जणांचं पण मी निश्चित पद्धतीने अभिनंदन करीन की शेवटी ही निवडणुकीची लढाई आहे, काही हार जीत ह्या गोष्टी होत असतात आणि म्हणून यावेळी जनतेने जो काही कौल दिलेला आहे तो आपल्याला मान्य करायलाच लागेल. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी आता नजरेसमोर आल्या त्या बाबतीमध्ये सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद बोलवली होती. यापुढे जिल्ह्याच्या विकासासाठी जिथे जिथे माझी मदत लागेल, जिथे जिथे माझे सहकार्य लागेल, या सगळ्या जणांना देण्याचा शब्द या निमित्ताने मी देतो. ही निवडणूक आहे, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये आम्हाला 2017ला याच कणकवलीच्या जनतेने आम्हाला सेवा करण्याची संधी दिलेली. कदाचित आम्ही जी काय कामं केली, जी काय विकास कामं केली ते जनतेला रुजली नसतील, जनता त्याच्यावर समाधानी नसेल, जनतेला त्याच्यामध्ये प्रश्न असतील आणि त्याच्यामुळे जनतेने आपलं मत, आपला राग, आपली भावना या मतदानाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोचवलेल्या आहेत. शेवटी निवडणुका ह्या जनतेच्या मनात काय आहे हे सांगण्याचं एक प्रक्रिया असते आणि जनतेच्या मनात ज्या ज्या गोष्टी होत्या त्या ह्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्हाला कळलेल्या आहेत.
सर, लोकसभेला बघितलं तर कणकवलीमध्ये लीड होतं कणकवली शहर.
आतमधले, बाहेरचे, माझे, विरोधातले सगळेच एकत्र आलेले. सगळ्याच लोकांनी नितेश राणेला कसं पद्धतीने कणकवली कशा पद्धतीने थांबवू शकतो यासाठी खुली आघाडी केलेली. शहर विकास आघाडीचं उद्दिष्टच तेवढं होतं की कुठल्याही पद्धतीने नितेश राणे आणि ह्या लोकांना तुम्ही अद्दल घडवा. त्या बाबतीमध्ये जे काही 15-20 दिवस मला जो काय अनुभव आला, मी निश्चित पद्धतीने ह्या बाबतीमध्ये पक्ष नेतृत्वाशी बोलणार आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीसांशी जाऊन बोलणार आहे. कारण का ज्या परिस्थितीमध्ये मी निवडणूक लढवली त्याच्यामध्ये नेमकं माझे कोण हा फार मोठा प्रश्न मला विचारासारखा वाटतो. कारण का मी प्रत्येकाशीच विरोधात, प्रत्येकजण माझ्या विरोधात लढत होता, म्हणजे कुटुंबापासून विरोधकांपर्यंत. म्हणजे आश्चर्य असं वाटतं की समीर नलावडे असो आणि जे जे काही हे आमचे सन्मान्य राणे साहेबांसाठी वर्षानुवर्ष सेवा केलेले कार्यकर्ते, त्यांना पराभूत करण्यासाठी आमचे सगळेच लोक विरोधात गेलेले. मग उद्या कार्यकर्त्यांनी आमच्या कुटुंबियासाठी काम करत असताना निश्चित पद्धतीने यापुढे विचार करतील. कारण का हेच अगर कार्यकर्त्यांना फळ भेटत असेल तर निश्चित पद्धतीने यापुढे कार्यकर्ते विचार करतील. आम्ही कार्यकर्त्यांशी बोलू, विश्वास देऊ. शेवटी सन्मान्य राणे साहेबांच्याच नेतृत्वाकडे बघून ते वर्षानुवर्ष राजकारणात, समाजकारणामध्ये आहेत. फार लहान वयापासून हे लोक सगळे राणे साहेबांना बघून निवडणुकीमध्ये काम करतात, म्हणजे राजकारणात काम करतात. पण अगर अशा परिस्थितीमध्ये अगर अशा निवडणुका लढवल्या गेल्या, मी एवढंच जो जनतेला जो शब्द दिलेला पालकमंत्री म्हणून किंवा एक राजकीय कार्यकर्ते म्हणून की मी वातावरण खराब करायला देणार नाही. मी वातावरण खराब होत असेल तरी पण मी संयम ठेवणार, मी शांत राहणार आणि तसं मी राहिलो. धिंगाणा घालणं, तमाशा करणं हे तसं सोपं आहे, पण जिल्ह्याच्यामध्ये वातावरण खराब अगर होत असेल तर त्या बाबतीमध्ये मला असं वाटतं मी जो काय जनतेला शब्द दिलेला तो मी पाळलेला आहे. मी कुठेच माझ्याकडून वातावरण खराब होईल असं काहीच केलं नाही आणि घडायला पण दिलं नाही. मी पोलिसांच्या माध्यमातून आणि प्रशासनाच्या माध्यमातून जे काय तक्रार तिथे द्यायचो. पण ठीक आहे, जनतेला जे काय नजरेसमोर दिसलं त्याप्रमाणे जनतेने मतदान केलं.
जिल्ह्यात चारही निकाल पाहिले साहेब तर इकडं म्हणजे असंच म्हणावं लागेल की जिंकण्यासाठी राणेच लागतात.
<laughs> ठीक आहे, पण पडलेले उमेदवार पण राणे समर्थकच आहेत ना.
ते काय राणेसाहेबांना न मानणारे ते उमेदवार नाहीत ना. म्हणून ठीक आहे, आता मी जसं बोललो की मी एका जबाबदार पदावर आहे, मी राजकारण करू शकत जास्त राजकारणाबद्दल राजकारण करू शकत नाही, बोलू शकत नाही. शेवटी जो पण आता आलेला आहे, निवडून आलेले आहेत, त्यांना साथ देणं, त्यांना ताकद देणं हे माझं काम आहे पालकमंत्री म्हणून. पण वैयक्तिक दृष्टिकोनातून अगर तुम्ही मला विचारलं, निश्चित पद्धतीने ज्या कार्यकर्त्यांनी राणेसाहेबांसारख्यासाठी आपलं आयुष्य दिलं, त्या कार्यकर्त्यांना पराभव आज पाहायला मिळतं हे मला असं वाटतं माझ्यासाठी वैयक्तिक दृष्टिकोनातून धक्कादायक आहे किंवा दुःखदायक आहे. याचं कारण असं आहे की शेवटी आमच्या कुटुंबाला मोठं कोणी केलेलं आहे? ह्याच कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. ह्याच कार्यकर्त्यांमुळे आज राणे कुटुंब हे राज्यासमोर आणि देशासमोर गेलेलं आहे. ह्याच कार्यकर्त्या.